हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मला प्रिशाचं उद्या बोरन्हाण करायचं आहे, त्यासाठी आम्ही दोघीजणी चाललेलो मार्केटमध्ये. असल्यामुळे ना ऑटोने किंवा बसने असं कुठं जाणं होतच नाही. तर पिल्लूचं मला बोरन्हाण करायचं आहे, त्यासाठी मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्यासाठी मी गेले होते मार्केटमध्ये. मेन म्हणजे ना मला हलव्याचे दागिने पाहिजे होते, त्यासाठी ना मी पूर्ण मार्केट फिरले, पण मला कुठेच हलव्याचे दागिने भेटले नाही. नंतर ना स्टेशनच्या बाजूला एक दादा बसलेले, त्यांच्याकडे हलव्याचे दागिने होते, पण फक्त म्हणजे जास्त नव्हते, एक ते दोनच पीस होते. मग त्यातलं मी एक सिलेक्ट केला आणि तो घेतलं. त्यानंतर ना मला सोबतच हळदी कुंकूही करायचं होतं, त्यासाठी बायकांसाठी घ्यायचं होतं मला वाण. तर इथे एक मार्केटमध्ये ना कटलरी शॉप होता, ज्याच्यामध्ये ना खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि म्हणजे सगळंच सामान तिथे भेटत होतं लेडीजचं. तर तिथे ना मी वाणासाठी माझं हे मी हे पहिलंच हे करत होते हळदी कुंकू, त्यासाठी मला हळदी कुंकवाचे करंडे घ्यायचे होते. तर इथे ना खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि खूप साऱ्या डिझाईन होत्या आणि प्राईजही रिझनेबल होती. तर मी त्यातलेच ना म्हणजे सिलेक्ट केले आणि घेतले. तर इथेही प्रिशूचं खेळणं चालूच होतं, स्वतःचा जीव तिला जड, पण ती पिशवी तिला घ्यायचीच होती. इथे ना मी हे सर्व खरेदी केलं होतं आणि ह्यामध्ये ना अजून गाजर, ऊस, हरभऱ्याचे घाटे, म्हणजे शेंगा आणि बोरं. मला मी पूर्ण मार्केट फिरले, पण मला ना कुठंच बोरं भेटले नाही. म्हणजे ते ग्रीनवाले मोठे बोरं असतात ना ते होते, पण जे आपण बोरणांसाठी वापरतो ना ते बोरं मला कुठंच भेटले नाही. तर मी झेप्टोवर बोरं आहेत की नाही ते चेक केलं आणि तिथे मला भेटले, मग मी ते ऑनलाईनच मागवलेले. तर मी बोरणांसाठी लागणार आहे ना हे कुरमुरे, हेही मी आणले होते. आणि त्यानंतर हे जे आहेत ना बाईट्सचे बिस्किट, हेही त्या म्हणजे कुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून टाकले जातात. मग चॉकलेटही टाकले जातात आणि हे कॅडबरी म्हणजे सगळं मिक्स करून कसं बाळाच्या डोक्यावरती टाकल्यावरती लहान मुलं येतात ना ते म्हणजे हे गोळा करून खाल्लं जातं. तर ना ह्यासाठी गेले होते मार्केटमध्ये, म्हणजे मला हलव्याचे दागिने घ्यायचे होते. तर हा होता मुकुट. आणि त्या दादांनी ना तिथे मी त्यांना बोलत होते की मला हे ओपन करून दाखव, पण त्यांनी काय दाखवलं नाही. मग त्यामध्ये ना हे एकच बाजूबंद भेटला घरी येऊन ओपन केल्याच्या नंतर. आणि हा होता म्हणजे हार, आणि हे दोन ना हे म्हणजे हातामध्ये घालायचं होतं, म्हणजे बांगडी टाईप. प्रिशाच्या बोरणांसोबतच ना मी हळदी कुंकूही करणार होते, मग त्यासाठी मी ना हे म्हणजे बायकांसाठी वाण घेतलेलं. तर हे एवढे छान आणि क्यूट म्हणजे दिसत होते ना, म्हणजे भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या. तर त्यातले ना मी म्हणजे असं सगळं सर्व ह्याच्यातले ना दोन दोन किंवा तीन तीन असे पीस आणले. तर मी तुम्हाला त्याच्या ना डिझाईन दाखवते. तर ह्या होत्या चार डिझाईन, म्हणजे ह्या चार डिझाईनमधले ना मी म्हणजे दोन दोन तीन तीन पीस आणलेले. तर सगळे मी ना टोटल 12 पीस आणले होते. आणि त्यांनी ना मला याची एकाची किंमत 25 रुपये सांगितलेली, पण त्यांनी मला 20 रुपयाला दिले आणि हे दिसायला खरंच खूप छान आहेत. तर एकटीने हे सर्व करणं ना खरंच खूप कठीण जातं, कारण म्हणजे बाळ लहान आहे ना त्याच्यामुळे. पण काय मला म्हणजे सगळे असे सण किंवा काय म्हणजे अशा गोष्टी असतात ना ते साजरे करायचे खूप म्हणजे माझं हौस असते. आणि असं बोललं जातं की हौसेला मोल नसतं, तसंच माझं काहीतरी म्हणजे मला प्रिशाच्या ना या छोट्या छोट्या आठवणी अशा साठवून ठेवायच्या, त्यासाठी मला हे करायचं होतं. आणि गेल्या वर्षी ना म्हणजे डिसेंबरमध्ये तिचा जन्म झालेला, त्याच्यामुळे जानेवारीमध्ये ती फक्त 1 महिन्याची झालेली. मग काय त्यावेळेस तिचं बोरन्हाण करणं जमलं नाही. मग ह्या वर्षी तिचं पहिलंच बोरन्हाण होतं आणि त्याच्यासाठी मी खूप सारी तयारी केली, त्याचा ना मी उद्या म्हणजे छान असा ब्लॉग बनवणार आहे. आणि सासूबाई नसल्यामुळे ना म्हणजे त्या गावी आहेत सध्या, आणि इथे जर असलं तर म्हणजे कसं प्रिशाची पूर्ण जबाबदारी त्या घेतात आणि मी कसं माझं माझं काम करू शकते. पण मग म्हणजे कोणीतरी असं तिला बघायला असेल ना, तर सगळ्या गोष्टी कशा सहजपणे म्हणजे होतात. तर त्यामुळे ना मग म्हणजे मी अशी खूप सारी तयारी एकटीनं केली होती आणि उद्याही मी खूप छान असं बोरन्हाण करणार आहे. म्हणजे सासूबाई जर इथे असतं तर आम्ही दोघींनीच घरी केलं असतं, कारण इथे आम्ही जिथे राहतोय ना तिथे नवीन एरिया, जास्त कोणी असं ओळखीचं नाहीये, त्यामुळे कोण असं बायका वगैरे घरी बोलवायला नाही. पण मी असं छान अशा ठिकाणी जाऊन ना प्रिशाचं बोरन्हाण करणार आहे, जिथे लहान मुलंही असतील आणि बायकाही भेटतील आणि म्हणजे हळदी कुंकूही होईल तिथं माझं. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.